विद्यार्थी आपल्या सर्वांचे वेलकम ऑल मित्रांनो स्वागत आहे आनंदी शिक्षण या चॅनेलवर आज आपण इयत्ता पहिलीतील इंग्रजी विषयातील एक पाठ पाहणार आहोत पाठाचे नाव आहे लेट्स नो न्यू वर्ड्स म्हणजेच चला नवीन शब्द पाहूया फॉर व्हॅन वीएन व्हॅन वी वी फॉर वेजिटेबल वि एलई वेजिटेबल वि फॉर वयलीन वि आय ओ एल आय एन वयलीन V V for vulture V U L T U R E vulture W W for watch W A T C H watch W W for woman W O M A N woman W for whale W E L L whale W for wall W A L L wall X for x A X E X For Ox O-X Ox X For Mixture M-I-X T-U-R-E Mixture Y For York Y-O-K-E York झेड फॉर झेब्रा झेड इ बी आर ए झेब्रा झेड झिरो झेड इ आर ओ झिरो झेड फॉर झीप झेड आर पी झीप तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण पाठ पाहिलेला आहे तुम्ही पुन्हा पुन्हा या शब्दांचे वाचन करा आणि स्पेलिंगही लक्षात ठेवा थँक्यू